आज Banjara Media देखरे से वीक्षकेन राम राम करता हुए आज आपण इंडी तालुकेर केताळ तांडे माई सेवालाल याडी मरियमार जात्रा तो जात्रा ओमाई अतेर पुजारी छ कोण, ये देखी श्रीमंत पुजारी करतानी देवीर पुजारी। हम आते खमत याडी हमने देखता है काई हासरी वे जे टाइप मूर्ति करमले। असे एक मूर्तिन देखे नानू बा कतो केताळ तांडे मा। बापू भी एक ಪ್ರತಿಯೊಂದು ತಾಂಡೆ ಮೈ ಓರ್ एक जात्रा विजृंभणे ती वच। काई नायक छ, रवि राठोड कर नायक वच, अन वो बनते तांडे माई माजी मेंबर वो भी छ, और पोलीस इलाके वाला भी आमले छ, अन वजेक हाली मेंबर छ कोण जयराम राठोड करतानी हाली मेंबर भी छ, अन वजेक काई मा कतो पुरसभेर काई अध्यक्ष छ आज लिंबाजी राठोड करतानी ये भी एक इन्होंने नेतृत्व में आचो आचो काम वेरो छ, अन वो देखरे छा हम ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಲ ई कराचा कि वो ಪ್ರತಿಯೊಂದು कत्ती भी गे कतो या काम आपण समाजेर काम घणो विजृंभणे ती करे ಮೊದಲೇತಿ ಹೋರಾಟಗಾರ छ। ओरंते अत छ कोण युवक मंडळी वो भी आज तांडेर युवक आमले छ। अन पुजारी, श्रीमंत पुजारी करतानी वो भी आमले छ। एक छ कोण सेवा कतो आपण समाज में एक आचो कार्यक्रम काई बाबा कतो आज ಪ್ರತಿಯೊಂದು ಭಕ್ತಾದಿ कोई काई तांडेवाळ बारे सेनज एक अन्नदासोह करमलच। सजका राईस वो करमलच। तांडेर काई एक बाई गोळ्या कोई भी आईबा कतो भी बाटी वो खाले तानी जायत रच। वो भी की करमलच तो पण ये छ कोण स्वयं सेवक एक जात्रा ಅಂಗವಾಗಿ सेनज free checkup, health checkup camp मेलमले छ। ओर ಅಂಗವಾಗಿ काई एक पुरसभा अध्यक्ष लिंबाजी राठोड काई करमले छ, पुजारीन ये गुडीर पूजा सेवा आचो तरीके कररोच कन केतानी उन्होंने एक मालार्पणे सत्कार समारंभ ई करमलो छ। आज तांडेवाळ भळतानी एक पुरसभा अध्यक्ष, अत पुरसभा अध्यक्ष लिंबाजी राठोड तांडेर नायक अन वजी ಕೆಲವೊಂದು ಮಾಜಿ ಮೆಂಬರ್ से भळतानी एक सन्मान करमले छ। वरंते ये तांडेर काई माजी मेंबर छ जकोण अन वजेक युवक छ जकोण जयराम राठोड करतानी एक पुरसभे सदस्य छ, ओन सन्मान करमले जकोण एक दृश्य। असे एक कार्यक्रम ಪ್ರತಿಯೊಂದು ಹಂತೆ मेनु का कतो असे जनप्रतिनिधिन असे हेंग किदे बा कतो काम करनु कजकोण होरू पावस। अन समाज सेवक इंगळगी तांडेर संजू चव्हाण सहित एक तांडे माई सन्मान, मान सन्मान करमेले छ। Banjara Media देख से वीक्षक राम राम करते हुए आज आपण काई पुरसभे, इंडी पुरसभेर काई अध्यक्ष छ लिंबाजी राठोड। आज ये जात्रा ಬಗ್ಗೆ काई काई विशेषता छ कजो सर, तमने Banjara Media माई स्वागत कराचा। सर, ई केसाळा तांडे माई काई एक जात्रा वेरो छ, याडी अम्मा, याडी जगदंबार अन सेवालाल महाराजेर काई जात्रा, ये ಬಗ್ಗೆ तमार अभिप्राय काई छ?
ಮೊದಲನೇದಾಗಿ आपण ತಮ್ಮ ಬಂಜಾರ ಮೀಡಿಯಾವನ್ನು मार वडीती कोटी धन्यवाद कूचू। ಯಾಕಂತ ತಮ್ಮ ಇಡೀ राज्य माई तम Banjara Media वाळा कांई आपण समाजेर जागृत करेरो कार्यक्रम करेतो, तमने धन्यवाद। समाजेर ಪರವಾಗಿ ಇಂಡಿ ಪುರಸಭೆ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತು ಇಡೀ ಇಂಡಿ ಸಮಾಜದ, गोरमाटी समाಜದ ಪರವಾಗಿ ತಮನೆ धन्यवाद कूचू। काकतो आपण लार ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ कांई आपण मीडियार कोई जेते कोनी। आज तम समाजेर प्रतिनिधियागी ಒಳ್ಳೆ काम करेतो। समाजेमा घण ಕೊರತೆ ಐತಿ। आज तम ಬೆನ್ನೆಲುಬು वेताणी आपण समाजेन काई तम हुबेचो, तमने मार इंडी वडीती, मार पुरसभे वतीन तमने धन्यवाद कूचू। ವಿಶೇಷವಾಗಿ ಇಂಡಿ ಪುರಸಭೆ ವ್ಯಾಪ್ತಿ माई आपण लोकू सिंगन तांडे माई कांई वार्षिकವಾಗಿ काई ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ बी कांई जात्रा करे। ओन मार वडीती म्हणून कांई सेन हृत्पूर्वक अभिनंदनಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಉಂಟು। मार आज आपण जात्राಗಳು कराचा, ಒಳ್ಳೆ जात्रा करणो कतो आपण काई कराचा कतो जात्रा करेर एक उद्देश्य लार ಸುಮಾರು 17, 18ನೇ ಶತಮಾನ कांई आपण गुळे होगो जना येते। जना काई करते ते काय कतो प्लेगेर घणो मोट महामारी कतो आपण गोरमाटी प्लेग कतानी उन इंग्लिश शब्द हो। ओन गोरमाटी हो काई ते महामारी कजोगण केते ते। जना काई करते तांडो बांधेर विशेषವಾಗಿ कम, ಕೆಲವೊಂದು चार घर 10 घर अतरा देते ते, आपण जकोण गोळे हो जना काई करते ते कतो हमारा लोकुन वो महामारी प्लेग काई हतो कतो एक घरेन एकेन पकड़ी तो कतो सारी घरेन सर्वनाश करतो तो। जना आपण लोकुन काई विश्वास कतो देवीन आपण घर घर जर किदे कतो आपणेन काई पीडा छ बाहर काढच कजोगण एक नंबिके आपणेन येती। ये सारू काई आपण प्रति वर्ष काई आपण ऊज नंबिकेर आपण काई हिरेर काई एक फाउंडेशन घाल घेते, ओन काई प्रत्येक क्रमेणವಾಗಿ ಮುಂದುವರ್ಸ್ಲೇನ್ जारेचा आपण। ई काई आपण प्रति वर्ष जात्रा रे घर घर देवेर काई एक महाराज साहेब एक ಒಳ್ಳೆ ಈ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಜ್ಜ काई करणो होतो आपण जात्राಗಳು करा, ಹಿಂದೂ ಸಂಸ್ಕೃತಿರ आपण ಪ್ರತಿಯೊಂದು ಆಚರಣೆ करा, एक मार वैयक्तिक कळकळी का कतो आपण छिचापरे म्हणून फर्स्ट शाले शिकान दसे महत्व देणे कतो आपण जगतेन ಪೈಪೋಟಿ करेन काई ಒಳ್ಳೆ ಅವಕಾಶ મળತ್। शिक्षण री कतो आपणेन सेज मालम वच। का कतो एक घरे में एक माणस शिक्षण रे कतो, एक नोकरीन गे कतो, एक मोट हुद्देन गे कतो, ओर देखन हजारों माणस वो इम्प्रेशन येताणी, वो काईच उंदुर वाट पकडच।
आपण ಕೆಲವೊಂದು ಕೆಟ್ಟದ ಕಾಂಚ आपण ಕೆಲವೊಂದು ಕೆಟ್ಟ ಚಟನ್ ಕಾಯಿ ದರ್ಜಾಸ್ लोक, वो ಕೆಟ್ಟ ಚಟಾಂಗೆ तो लोक ಕೆಟ್ಟ ಚಟ ವಚ. ओर सारू मार काई कळकळी, तम खिसापरेन साली शिकाओ। ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಜ್ಜೆಕ್ ತಮ್ನೇನ್ ಕಾಯಿ ಕೇಣು ಗೊತ್ತೋ, आपण ವರದಕ್ಷಿಣೆ ಪಿಡುಗು घणो मोटो छ। आपण गरीब समाज, आज तम अति श्रीमंत छो कोण कोर कोर ಲಕ್ಷಾಂತರ 10 ಲಕ್ಷ, 20 ಲಕ್ಷ घाल घाल वाया वो कोई कर रहे कोनती। आपण लोक 10 लाख, 20 लाख राब का मार एक छोरी अड़गो तो ओन काईच घणो मोटो, ओर ऊपर काईच मोटो घणो मार बेटी हुए जो मन घणो मोटो मार शापा कर जो दृष्टि ओर कन आमली। ई ದಯವಿಟ್ಟು आपण समाजेर काई तम से लोक छो, आपण इಡೀ कर्नाटक राज्येर लोक काई तम छो, येन दसेक तम देरो, हुंडा देरो, हुंडा लेरो बंद करतानी आपण समाजेन ई पिडगो कुणसी समाजेम छेनी, आपण समाजेम घणो मोटो पिडगो छ। तम येन बुड समेत तम येन वकणु कन मन तमने कळकळी विनंती। आज ಮತಾಂತರಗಳು ಬೇರೆ समाजेर माई मतांतर भी घणो मोटो पिडगो छ आपण माई। काई करायचं दुसरं ಕೆಲವೊಂದು ಮೂಢನಂಬಿಕೆ आपण मातेम भरतानी सेवालालेर पूजा करे जे लोकून काईच दुसर समाजेर घणो मोटो ईज करतानी घणो धर्मांतर मतांतर करे। एक वात तमने म पूछू, आपण समाज छोड़ देन दुसरे समाजेन आपण गे कतो, आपण समाज आपण मुंडाग वो डिग्याच कन अतराच आपण मुंडाग कच। परेशी कतो एक लमाणग्या डिग्याच कच। वो तम आपण का करे रो ई काम? आपण सेवालाल वंशज जो माणस, आपण सेवालाल बंजारा समाजेर काई आपण लोई भडकवण रोज। आपण ದಯವಿಟ್ಟು ये मतांतरेन तम आस्वाद दो मत, कोई रे कतो भी तम ओन my लातानी, आपण समाजेर माई भेळतानी, आपण समाजेर माई रकाडो, आपण समाज मोटो करो करन मार तमने सेन कळकळी विनंती करू छु। आज अजी काईच ಕೆಲವೊಂದು अजी घणच आपण माई, आपण लोक काई करेच, महाराष्ट्रेती जत्रा पिसा लारेच। आज 1 लाख रुपया कमा लायक तो माणस, वो 1 लाख रुपया कुठे तो नाही, वो घर सोडून कती हालेनी, बरे धाबाम बेटरच। ದಯವಿಟ್ಟು तम काई, तम ई काई करे दे का, घण ಕೆಟ್ಟ छ ई। वोच पिसा तम आस्ती करो, अंतस करो, बिजनेस लगाडो, 1 लाख रुपया बिजनेस लगाडे तो तम एक 10 वर्ष मा 1 कोटी मालक होतो, 1 लाख रुपया लगाडे कतो। वो ना कोरकोर करे जो कोण पद्धत आपण करलेन का जमाने आपण पिसा के जो कोण घण मोटो चीज छ, वो रबाणो, आपण लोक काई करे, पिसान रबारे कोनती, स्वतः वोच राबरे, स्वतः वो राबे कतो आपण आंग जमाने। पिसान रबातानी पिसान पिसा गोळा करन आपण बिजनेस घाले कतो, आपण मोटो, आपण अतरा सावकार कोई नहीं करन, तमने ये संदर्भ में पूछू। आणि व्यर्थ ದುಂದು ವೆಚ್ಚಗಳು घण घणच आपण माई, वो ದುಂದು ವೆಚ್ಚ कम करो, ದಯವಿಟ್ಟು तम एक बिजनेस करो, ಮತಾಂತರ कम करो, ये ವರದಕ್ಷಿಣೆ ಕೊಡೋನು ಕಟ್ करो, ಶಿಕ್ಷಣ ಮಹತ್ವ दो, तांडेवन माई ಒಳ್ಳೆ ಸಂಸ್ಕಾರ करो। ದಯವಿಟ್ಟು तम नायक कारभारीन मा अत भियाव छ, ಇಡೀ कर्नाटक राज्य नायक कारभारीन तमार काई तांडेवन माई नसा नया डिस्प्यूट लढाई फडाई वच, तम भारे समाज वाले पोलीस स्टेशन जारो कम करो, वत्तच बेसन बगियर स्थान समाज न्याय दोर्स करसो।
आज काई एक ಪುರಸಭೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಲಿಂಬಾಜಿ ರಾಠೋಡ್ काई केवा कतो आपण समाज में कसीच लढाई वे काई वे बा कतो दूसर समाज में बलातानी न्याय न करनो, आपण समाज न्याय कारभार डावे न न्याय करनो, अन वरदक्षिणा पिडुगेती दूर रेणु करन केतानी काई केचो, ದುಂದು ವೆಚ್ಚ काई दूर रेणु करन केचो, तमनु Banjara Media ती धन्यवाद केमा चकस। Thank you, sir.